बचत गटांच्या महिला होणार आत्मनिर्भर आणि आर्थिक स्वावलंबी. जिल्ह्यातील महिलांसाठी तीनशे वीस कोटीची तरतूद. बचत गटांना मिळणार आता गती. महिला आत्मनिर्भर आणि आर्थिक स्वावलंबी होण्यासाठी केंद्र शासनाने महिला बचत गट चळवळ उभी केली असून स्वयंसहायता बचत गटांना विविध उद्योग व्यवसाय करण्यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडून कर्जरूपी अर्थसहाय्य आणि अनुदान दिली जाते. यंदाच्या वर्षी बचत गटांना तीनशे वीस कोटी रुपये वाटप करण्यात येणार असून टप्प्याटप्प्यानं आणि बचत गटाच्या मागणीनुसार अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. सध्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बचत गट असून माळशिरस तालुक्यात तीन हजार आठशे पंच्याण्णव, करमाळा तालुक्यात दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी, माढा दोन हजार दोनशे ऐंशी, पंढरपूर दोन हजार चारशे एक, सांगोला दोन हजार एकशे एकतीस, मोहोळ दोन हजार सहाशे पाच, मंगळवेढा एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, उत्तर सोलापूर एक हजार एकशे त्रेसष्ट, दक्षिण सोलापूर एक हजार नऊशे तेरा आणि अक्कलकोट तालुक्यात एक हजार नऊशे छत्तीस असे जिल्ह्यात चोवीस हजार तीनशे ब्याऐंशी बचत गट कार्यरत आहेत. या बचत गटांना आर्थिक बळ देऊन व्यवसायात स्थैर्य मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारकडून तीनशे वीस कोटीचं उद्दिष्ट प्राप्त झाले आहे, असं जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे यांनी सांगितलं.
जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सोलापूर मार्फत तेवीस हजार बचत गटांना आपण दरवर्षी कर्जाचा लाभ देतो. हा कर्जाचा प्रकार वैयक्तिक आणि सामूहिक असं दोन्ही प्रकारचे ही कर्ज असतात. मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये आपलं वैयक्तिक कर्जाचं आणि सामूहिक कर्जाचं पूर्ण उद्दिष्ट आपण प्राप्त केलेलं आहे. जवळपास साडेचारशे कोटी रुपये आपण या ग्रामीण महिलांना कर्जाच्या स्वरूपात दिलेले आहे. त्यातून या महिलांनी स्वतःच्या व्यव व्यवसाय उद्योग व्यवसायाला वाढीसाठी या कर्जातून त्यांना हातभार लागलेला आहे.
यंदाचं किती उद्दिष्ट आहे सर?
यावर्षी जवळपास तेवढंच साडेतीनशे कोटीच्या आसपास उद्दिष्ट आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही काम चालू केलेलं आहे.
एम एस आर एल एमचे अभियान व्यवस्थापक सचिन चौरे आणि त्यांच्या टीमने गतिमान पद्धतीनं काम करून बचत गटाची संख्या वाढवण्यावर अधिक भर दिला आहे. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट. आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रेनाइट टाइल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक, कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा. आमचा पत्ता श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो चार त्रेचाळीस एकवीस, सत्तर वीस पंचेचाळीस एकाहत्तर त्रेचाळीस. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं.